इंग्रजी नवीन वर्षाचे स्वागत तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत सामाजिक कार्यकर्ते अविनाश गोतारणे यांनी अनोखा उपक्रम राबवलाय. आपल्या वाढदिवशी दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद शाळेत जाऊन गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. अविनाश गोतारणे हे आपल्या वाढदिवशी दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवत असतात. मागील वर्षी दिव्यांग मुलांच्या आश्रमात जाऊन त्यांनी आपला वाढदिवस दिव्यांग मुलांसोबत साजरा केला. यंदाच्या वर्षी वांगणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक येथे जाऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप केले. आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांना मदतीचा हात दिलाय. यावेळी शाळेतील शिक्षकांनी अविनाश गोतारणे यांचं स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. अत्यंत उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, सामाजिक कार्यकर्ते शंकर गोतारणे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित शेलार, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र डोणे येथील डॉक्टर मयूर काकडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते भूषण आढाव, भावेश गोतारणे, तुषार क्षीरसागर, मयूर बनसोडे, केतन खापरे, संदेश जाधव, मनोज गडकरी, किरण जाधव, सुषमा गडकरी, आशा जाधव, निशा शेंडे, साहिल गवळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक ॲडव्होकेट राजकुमार पाटील यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापिका वैशाली साळवी यांनी मानले. यावेळी सहशिक्षिका वृषाली काकडे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी देखील उपस्थित होते. अरुण बाईकर, Vrutt Marathi, Vangani.